कुणाचा संसार आहे ह्यो?
तुझा.
कोणी दिलाय?
तूच आणलाय.
कुठनं?
भांडी घासायला. ए, काय घुसलं? चिमण्यानी आणते. ही काय आहे ग? ए, ही पण कसं काढायचं ग? असं का? कुठून असं असं कसं निघतं ती? असं गोल गोल करायचं आणि आपण ही इकडे ठेवू आणि ही आपण
हे काचेच्या बा का वाट्या काढू नको हं तू.
नाही, ह्यात काय काचायचं नाहीये.
नाही.
त्यात काय काचायचं?
एवढं नाही घाण झालेलं.
नाही, नाही भरलं मी, एवढं भरलंय फक्त.
हा.
काय नाही अजून.
ते नको काढू बॉक्समधनं.
काढायचं खराब नाही होत म्हणजे. बॉक्स तिकडे ठेव. आणि ही तुम्हाला तू काम करते. ही भांडी कोणी लावायची इथं धुवायला? लावलेच नाही इथं भांडी धुवायला तू. हे बघ, मी काय किती मोठं केलंय.
हा, छान केलंय, छान केलंय.
डब्बा तिकडे.
आ?
डब्बा तिकडे.
डब्बा तिकडे का? बर, आता घासणार कोण?
तू, मी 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 घातला नाही, मी घातला नाही मम्मा, मी घातलं. मम्मा, तू का असं करते? असं का करते? असं का करते ग? पाऊस यायला नाही का आपल्या घरी? का कोणाच्या घरी आहे? बस. जाऊ. आणि आपण ही घंटी आहे.
काढ पटापटा, चल.
हं?
जायचंय शाळेत.
तू धुवून घे, मी राहील तर. तू भांडे आणि पाणी तिकडून. घंटी आण. अरे, तू कशी आणि मी ही चमची करते.
दे इकडे, चल.
कशा?
इकडे ठेवते ना.
इकडे बघते. संपलं, इकडे बाजूला ठेवू.
तुला का त्याच्या बांधण्या कुठं ठेवू? फुटवल्या नाही मी.
नीट ठेवायच्या. एका वेळ एक ठेवलं तर चालेल.
काय?
व्यवस्थित ठेव.
असं का?
नाही, तसंच ठेव सरळ. काचाचे का भांडी कशी ठेवतेत?
असे.
व्यवस्थित ना?
हा.
फुटतेत ना मग?
नाही, मी फुटावतच नाही. हळूच मी ठेवते. ही भांड्याचं तिकडे ठेवले आणि आपण ह्याला खोलून बघू आधी कसं आहे ते. ह्याला भात घेऊ शकतो, ह्याला भाजी घेऊ शकतो. हे चपाती इथं, पुढं भात, इथं इथं वरण, इथं भात, इथं थोडंसं भाजी, इथं थोडीशी चपाती. आणि आपण इथं ठेवू इथं आणि राखण लावून ह्याला. आणि आता मी तिकडे जाते. इकडे इकडे मम्मा. मी याची आता हे पण उघडू आपण. बस, तुम्हाला दाखवते मी.
दाखव.
ही बघा, आपण आता ही ह्यात ठेवू आणि झाकण त्याचं लावू. आणि इकडचं पण लावू.
किती दिवस लावायची एवढी भांडी घासायला? 5 दिवस. पप्पांनी सांगितलंय ना सकाळी.
का?
लय काम करायचं.
हा, म्हणूनच मी काम करते.
करती वय.
सीधा भात ठेवू, झाकण नाही लागत.
पकवानच कामाची भांड.
आजी काय म्हणते? डबा इकडे ठेवला, त्याचा भाजी. आता मी एवढी भांडी लावली, ती काढून घेतली मी. हे बघा, मी ती
वाट्या एकात एक ठेव.
हा?
एकात एक, एकात एक ठेव. वाट्या एकात एक ठेव, मग तुला जाता येता येईल.
असं का?
अलीकडे चाल. आणि त्या ह्या पण वाट्या एकात एक ठेव काचाच्या. त्यात नाही. तू सगळ्या एकात एक नीट. तो अलीकडे राहिली एक अजून. हां, अलीकडे सार थोडं. सार अलीकडं. दाखा नाही लागायचं म्हणजे तो खाली तिथं आळू.
काही डबलचं असं हे टाक, असं असं टिफिन न्यायचा आणि यांनी
इथंच ठेव जवळ.
नाही, तिकडे ठेवता येतं.
नको नको.
पराती पराती वर.
शिपत नाही जाणार. त्यातून काही नाही आहे. सगळं नाही, मला देते का मम्मी असं करायला आता देते का?
हा.
काय करायचं तसं?
असं.
काय?
असं असं.
हां हां.
मला पाहिजे, लागतंय मला शरीराला लागतंय खोबरं. मग मी थोडे दिवस ठेवते ही आणि पैसे तुला ना उद्या नेईल.
ठेव एका बाजूला.
आणि आणि देवाकडे चल. टिफिन.
एका एक ठेव.
हा? काय? कशा?
डब्यावर डबा.
हं?
एक डबा खाली तो हातातला. ठेवतो चालतो. ठेव बोटा खाली ठेव.
या काल वडे न्यायचे गोड गोडचे आणि ही
किती कामाची ग. आता कामच नाही करायला लागणार मला. पप्पांनी सांगितलं म्हणलं पूर्वी कामालाच लागली आहे का नाही? पप्पांचं ऐकते ना? किती काम केलं बाई सकाळ धरणं. बाई आता डबा केला, घरं झाडली, कपडे धुली, आता भांडी घासायला लागली बाई माझी.
भांडी घासे.
हा, किती हुशार आहे.
संपले.
संपलं, ठेवा इकडं. तिथं जवळच ठेवा त्यातलं मॅडम, तिथं जवळच ठेवा तांबे.
स्वतः आम्ही दाखवू. थांबा. ई, माझ्या.
कुणाचं आहे? बास बास.
नंतर करेल. इकडं पाणी.